शांघाय शिखर परिषदेच्या पूर्ण सत्राला आज पंतप्रधान नरेंद्र मोदी करणार संबोधित. जागतिक समीकरणांमधली भारताची भूमिका करणार विशद. तियानजिन इथं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतल्या जागतिक नेत्यांच्या भेटी, अनेक महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर चर्चा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांच्यात महत्त्वपूर्ण द्विपक्षीय बैठक. व्यापार आणि गुंतवणूक वाढवण्यावर आणि व्यापारी तूट भरून काढण्यावर भर. भारत चीन सीमेवर शांतता आणि स्थैर्याचं वातावरण, परस्पर विश्वास आणि संवेदनशीलतेच्या आधारावर दोन्ही देशांमधील संबंध दृढ करण्यासाठी वचनबद्ध, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. गोंधळलेल्या आंतरराष्ट्रीय परिस्थितीत भारत आणि चीनची भूमिका महत्त्वाची, जगाच्या शांतता आणि समृद्धीसाठी योगदान देण्याची उभय देशांची ऐतिहासिक जबाबदारी, शी जिनपिंग. मनोज जरांगे यांच्या मागण्यांसंदर्भात महाधिवक्त्यांसोबत मराठा आरक्षण उपसमितीची बैठक, कायदेशीर बाबी तपासण्याबाबत झाली चर्चा. जरांगे यांच्या मागण्यांकडे सरकार सकारात्मकतेनं पाहत आहे, मात्र कुठलाही निर्णय संवैधानिक, कायदेशीर आणि दुसऱ्या समाजावर अन्याय करणारा नसेल हे पाहणं महत्त्वाचं, मुख्यमंत्र्यांची स्पष्टोक्ती. राज्यभर घरोघरी ज्येष्ठा कनिष्ठा गौरीचं उत्साहात आगमन, आज माहेरवाशिणींची होणार थाटात पूजन. आणि आशिया चषक पुरुष हॉकी स्पर्धेत जपानला नमवून भारताचा सुपर फोरमध्ये प्रवेश. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो.